नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक मित्रांनो सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार, हा गुरुवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. तर या मा- या म्हैस बाजारामध्ये तुम्हाला अ, दु- दुधाच्या आणि गा गाभण म्हशी भेटून जातील तुम्हाला मित्रांनो. आणि कोणाला चांगल्या म्हणजे दुधाच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊन भेट देऊ शकता. दर गुरुवार गुरुवारी हा बाजार भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला मुर्रा, अ, जाफराबादी बा- म्हशी आणि गावरान म्हशी भेटून जातील तुम्हाला. जास्त करून या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादीच्या म्हशी भेटून जातील मोठ्या मापाच्या. तर पाहूया मित्रांनो, सुरुवातीपासून शेतकऱ्याच्या दाखवतो. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक मित्रांनो सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार, हा गुरुवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. तर या मा- या म्हैस बाजारामध्ये तुम्हाला अ, दु- दुधाच्या आणि गा गाभण म्हशी भेटून जातील तुम्हाला मित्रांनो. आणि कोणाला चांगल्या म्हणजे दुधाच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊन भेट देऊ शकता. दर गुरुवार गुरुवारी हा बाजार भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला मुर्रा, अ, जाफराबादी बा- म्हशी आणि गावरान म्हशी भेटून जातील तुम्हाला. जास्त करून या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादीच्या म्हशी भेटून जातील मोठ्या मापाच्या. तर पाहूया मित्रांनो, सुरुवातीपासून शेतकऱ्याच्या दाखवतो. अ, एक नंबर मोठ्या मापाची म्हैस आणलेली आहे बाजारामध्ये. काय सांगली होची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
हे दुसरे आहे.
दुसऱ्या वितान आहे. आणि आता किती दिवस घेऊन विलायला?
घेईन पाच सहा दिवस.
हा, पाच सहा दिवस घेईन.
पाच सहा दिवस घेईन.
गाव कोणतं तुमचं?
कानखेड.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस चौतीस ब्याऐंशी सदुसष्ट.
हा, दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच.
हा, दहा दहा लिटर पक्की गॅरंटी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस चौतीस ब्याऐंशी सदुसष्ट.
हा, तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, तर कोणाला पाहिजे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी या साईडच्या म्हशी राहिल्या होत्या. तर समोर मित्रांनो म्हैस पाहू शकता, अडेलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. एक नंबर मोठ्या मापाची मित्रांनो अं, मुरा जातीची म्हैस आहे. तर काय सांगतात किंमत पाहूया. दादा काय किंमत सांगली?
एकदा सांगितले.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
हे दुसरे होते.
दुसऱ्या विताना मित्रांनो वगार आहे. दुधाची गॅरंटी काय?
दुधाची दहा लिटरची गॅरंटी.
हा,
त्याची काय फोटो काढायची गरज नाही त्याची.
दुधाची गॅरंटी काय म्हणली?
खरा नंबर घेतो.
दहा लिटर मित्रांनो दुधाची गॅ- म्हशीची गॅरंटी आहे. तर मायंगा साड्याची गॅरंटी?
सगळी सगळी गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सगळे सगळे गॅरंटी, दाता बघा सगळे
निन्याण्णव पंच्याहत्तर अडतीस सव्वीस अडुसष्ट.
हा दादा, यावर कमी जास्त होईल ना?
हा होईल.
सगळे गॅरंटी येते.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे त्यांचा.
पंधरा लिटर दूध चालू आहे त्याला. त्यांना कसणार आहे.
नाही, जी अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, एका सोडून दाखवत नाही तुम्हाला. याची काय म्हणला दादा किंमत?
याचे पंच्याण्णव सांगितले.
हा, किती वितान आहे?
हे तिसरे ते.
हा, काय म्हणली किंमत म्हणजे?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दुधाची गॅरंटी काय?
गाभण म्हशीचे.
आता मग गाभण आहे, मग पहिले उत्तर दूध काय दिलेलं नाही?
भले तर खेड्यावाल्या माणसाला काढलेलं नऊ लिटर.
हा, नऊ लिटर काढलेलं आहे का? तर अं, तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
निन्याण्णव पंच्याहत्तर अडतीस सव्वीस अडुसष्ट.
हा, मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला.
जाफर जाफर
जाफर जातीची म्हैस आहे. नऊ लिटर दूध काढलेलं आहे म्हणा. तर कोणाला कमी जास्त दूध होईल मित्रांनो.
कमी जास्ती हो होईन काय ना काही.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन म्हशी आहेत, मुरामध्ये एक आहे आणि एक जाफरमध्ये आहे. तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हे बी
काय सांगली किंमत त्याची?
चाळीस
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. गाव कोणतं आहे तुमचं? हा, जाफरमध्ये येते ना? किती वितान आहे का काही? तिसऱ्या वितान आहे. किंमत काय म्हणली? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. तर दुधाची गॅरंटी काय?
पार्टी नेलेली.
पाल्टी नेली आहे का? तर मायांगा सड्याची गॅरंटी. तर मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर तीस अकरा सव्वीस चोवीस.
हां, तर मित्रांनो पाहू शकता जाफरमध्ये आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर आडलची क्वालिटी पाहू शकता. किती दिवस घेणे विलायला? पंधरा दिवस ना मित्रांनो, पंधरा दिवस घेईन. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. आपल्या ख परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर काय सांगतात किंमत या म्हैसीची पाहूया. दादा, किंमत काय सांगली? एक लाख एकवीस हजार रुपये किंमत सांगाल. तर किती वितान आहे? चौथ्या वितान आहे. आणि दुधाची गॅरंटी काय? आठ आठ सोळा लिटर, सोळा लिटर परत झाली मित्रांनो म्हैस आपल्या परभणी बाजारामध्ये दादा घेऊन आलेली आहेत. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. दुधाची गॅरंटी पक्की, मायांगा सड्याची गॅरंटी. तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सोळा लिटर परत झाली मित्रांनो म्हैस आहे ही. मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, चौथ्या वितान आहे. पाहू शकता आपल्या शे वसम आपल्या परभणीच्या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याच्या म्हैशी खूपच चांगल्या आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता. कोणाला दुधासाठी म्हैशी पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली? एक लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय?
साडेचार एका टायमाला, दोन टायमाचे नऊ लिटर.
सहा दोन टायमाचा नऊ लिटर पक्का, मायांका सड्याची गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
शंभर.
तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव अडतीस.
पंचेचाळीस.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? किमतीमध्ये कमी जास्त करता ना? तर मित्रांनो शेतकऱ्याच्या खूपच चांगल्या म्हशी आलेल्या आहेत. तर पाहू शकता आजचा मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे या हप्त्याचा. तर मागालचा हप्त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि या हप्त्याचा पण खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर काय सांगली किंमत त्याची?
एक लाख सांगितले, सांगायचे एक लाख द्यायची नव्वद, द्यायची नव्वदला.
एक लाख रुपये किंमत सांगायची. दुधाची गॅरंटी काय?
गॅरंटी दहा लिटरची,
एक लाख रुपये किंमत सांगायची. एक लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. नव्वद हजार रुपये देणार होतं.
दहा लिटरची गॅरंटी
दहा लिटर दुधाची गॅरंटी पक्की. किती दिवस घेणे विलायला आता?
पक्की. आठ दिवस
आठ दिवस घेणे. आणि मायंगा सड्याची गॅरंटी पक्की.
सगळे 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 गेल्यावर पैसे द्यायचे, एक रुपये होण्याची.
तर तर गाव कोणतं आहे तुमचं?
मांगणगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी सहा अठ्ठ्याऐंशी पाच एकतीस चौऱ्याण्णव.
हां हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर अड्ड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तिसरी आहे तशी.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो म्हशी. तर या बाजारामध्ये मुरा जातीच्या पण वगारी खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर क्वालिटी पाहू शकता, अड्यालची क्वालिटी पाहू शकता. खूप मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे. टॉप क्वालिटीची मित्रांनो मुरा जातीची म्हैस आणलेली आहे बाजारामध्ये.
अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. काय सांगतात किंमत पाहूया
हो, तुला फोन लावतो मी.
त्यांची. मी व्हिडिओ करायला मी म्हैस शेतकऱ्याचे पण द्यालो. हा हा चालू आहे तुमचे. एकच मिनिट हा. एका कडे झालं ना. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये गिरजापूर जातीच्या मित्रांनो मोगारी म्हशी खूपच येत येत असतात. तर समोर तुम्ही पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीची मित्रांनो म्हैस आणलेली आहे दादानं. तर पाहूया काय म्हशीची किंमत सांगतात. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता तुम्ही. विलेली मित्रांनो म्हैस आहे ही. दादा भान दादा काय सांगली किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये का? तर क- किती वितरण आहे मित्रांनो?
चौथ्या नास
चौथ्या वितरण आहे आणि अं, किंमत थोडी कमी जास्त होईल. हिच्या खाली काय आता?
खाली आहे.
खाली आहे मित्रांनो. कधी विलेली आहे?
आठ पंधरा हजार.
पंधरा दिवस झाली का? तर दुधाची गॅरंटी काय?
चार चार लिटर.
चार चार लिटर दुधाची गॅरंटी मित्रांनो. आठ लिटर पक्की दुधाची गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
का नांदुरा काळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी वीस चौदा.
हां, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता ह्या बाजारामध्ये गावरान म्हशी पण खूप चांगल्या प्रमाणात येतात या बाजारामध्ये. आणि जाफर जातीच्या मित्रांनो म्हणून हे बाजार मित्रांनो फक्त जाफर जातीच्या म्हशीसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर काय सांगली किंमत याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगा. किती वितरण आहे?
दुसऱ्यांदा.
हा, पहिल्या विताला दूध काय दिले- दिलेलं आहे?
सात लिटर.
एका टायमाचं?
नाही, दोन्ही टायमात.
दोन टायमाचं मित्रांनो सात लिटर पळ झालेली मित्रांनो म्हैस आहे. आता किती दिवस घेणे विलायला?
तिला सहा दिवस झाले.
मायांगा सड्याची गॅरंटी विली का?
गेलेली.
याच्या खाली काय वगैरे मित्रांनो याच्या खाली पाहू शकता तुम्ही.
वाघारे.
गाव कोणतं आहे तुमचं?
माजलगाव.
माजलगावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बासष्ट वीस बावीस.
हा, तर मित्रांनो तुम्हाला गावरान म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला आपल्या अं, गावरान म्हशीचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो शेतकऱ्याची गावरान म्हैस आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही. तर या बाजारामध्ये तुम्हाला मी अं, गा- गावरान पैसे म्हणून म्हशी दाखवतो. आणि या बाजारामध्ये मित्रांनो जाफर जातीच्या म्हशी खूप प्रसिद्ध बाजार आहे जाफर म्हशीसाठी. तर समोर पाहू शकता अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान म्हैस आहे.
मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे. तर काका, काय सांगली हो किंमत ही?
तिची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो म्हैशीची. आणि काका, किती वितान हवी?
ही आहे तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय?
दूध चार चार.
आठ लिटर पक्की गॅरंटी.
पक्की आठ लिटरची गॅरंटी.
काका, मायांगाची सड्याची गॅरंटी?
माय अंग सड निघलं वापस.
तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
आमचं गाव परळी वैजनाथ.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न पासष्ट सहासष्ट झिरो नऊ.
हा. हा. काका, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
होईल सर, तुम्ही म्हणल्या देऊ हिशोबानं.
तर अं, मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कोणालाही श- गावरान शेतकऱ्याची म- म्हैस पाहिजे असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल किंमत. मित्रांनो, या संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. शेतकऱ्याच्या संपूर्ण म्हशी तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये जाऊन मी सुरुवातीला दाखवत असतो. तर आज तुम्हाला पाहू शकता, या बाजारामध्ये गावरान म्हशी शेतकरी खूपच घेऊन आलेले आहेत. तर कोणाला दुधासाठी गावरान म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांचा नंबर देतो. प्रत्येक माहिती विचारण्याचा प्रयत्न करत असतो मी. काय सांगली हो किंमतीची?
ऐंशी हजार.
हा, किती विधान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या विधान आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय?
चार चार.
मित्रांनो, दुधाची गॅरंटी चार चार लिटरची आहे. आठ लिटर पक्की गॅरंटी. मायांगाची साडे संपूर्ण गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकावन्न एकोणसाठ.
हा. गाव कोणतं आहे?
आर्वी.
आर आरवी ना?
हो.
आरवी म्हणून एक गाव आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो हो.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्यांचा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जाफरमध्ये येते नाही. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता. दादा, घे फिरून घे. दादा, काय चांगली किंमत याची? एक लाख एकतीस हजार का? एक लाख एकतीस हजार ना. किती वितान आहे? चौथ्या वितान आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट पन्नास सत्याऐंशी बहात्तर.
तर अं, दुधाची मायांगा सड्याची गॅरंटी. आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे? दहा लिटर दुधाची गॅरंटी पक्की. सड्याची मायांगाची गॅरंटी. किती दिवस घेण्यात विलायला? चार पाच दिवस घेईन मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाजारामध्ये शेतकऱ्याच्या गावरान म्हशी खूपच या बाजारामध्ये येतात. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काका, गाव कोणतं हो तुमचं?
वाडी दमाई.
तर अं, काय सांगली किंमत म्हशीची?
ऐंशी म्हणायलो.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे होई?
हा,
किती विलेली आहे?
येलेली.
हा.
चौथ्यानं.
चौथ्या वितान आहे मित्रांनो ही म्हैस. आता किती दिवस घेऊन विलायला?
आता याला घेईन आठ दिवस.
तुमचं गाव कोणतं म्हणजे?
वाडी दमाई.
तुमचा फोन नंबर सांगता का?
ऐंशी ऐंशी एकसष्ट सत्याहत्तर एकोणतीस.
हा. तर काका, दुधाची मा- मायांगा सड्याची गॅरंटी पक्की?
हो, सगळी गॅरंटी.
दूध किती दिलेलं आधीच्या विताला?
दूध इथं चार चार दिलेलं आहे.
आठ आठ लिटर दुधाची गॅरंटी पक्की.
हो.
तर मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पण दाखवतो. शेतकऱ्याची मित्रांनो ही म्हैस आहे. आठ लिटर फुलं झालेली आहे. दुधाला दुधासाठी कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे मी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
मित्रांनो, ह्या बाजारामध्ये गावरान म्हशी शेतकऱ्याच्या खूपच येतात. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत त्याची? हा, ऐंशी हजार किंमत सांगायला आणि किती वितान आहे? तिसऱ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. आणि दुधाची गॅरंटी काय? आठ लिटर दोन टायमाचं. आता किती दिवस घेऊन विलायला? आठ दिवस. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. हां हां दुधाची मायांगाची सड्याची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो, कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे पाठीमागून तुम्हाला हॉटेलची पण क्वालिटी दाखवतो. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर ही गावरान म्हैस त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? का सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर आज आपल्या परभणी परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये जाफर जातीची मित्र म्हैस आलेली आहे. सात सात लिटर दुधाची मित्रांनो, दोन टायमाचं चौदा लिटर दुधाची म्हैस आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या मित्रांनो म्हैस आहे. तर काय सांगतात किंमत तुम्हाला सांगतो मी. संपूर्ण या म्हशीची काय माहिती विचारण्याचा प्रयत्न करतो. चॅनल तोपर्यंत कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ये समोर तुमचे सांगते का ते नाव काय तू?
गोपाळ आनंद आवर.
गाव कोणतं आहे?
मागणी दीड लाख.
काय सांगली किंमत म्हशीची? दीड लाख रुपये किंमत सांगायची. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या.
हां, दुसऱ्या वितान आहे का? तर आता किती दिवस घेऊन विलायला?
यायला घेईन पाच सहा दिवस.
पाच सात दिवस घेईन मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल फोन नंबर सांग.
ऐंशी ऐंशी ब्याऐंशी एकोणचाळीस सत्तेचाळीस.
काका, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल नाही किंमत?
हा, होईल होईल.
व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे का मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. हे जाफरमध्ये येते नाही?
हा, जाफर आहे, जाफर.
जाफरमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात म्हशीची. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. घ्या इकडे घ्या. आज मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी सोडून दाखवतो. व्हिडिओ मित्रांनो अर्धा घंट्याचा होईल. काय सांगली किंमत तिची?
तिचे एक लाख रुपये सांगायचे.
एक लाख रुपये सांगायची, कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होत.
किती वितान आहे?
आता ही दुसऱ्या नाही,
दुसऱ्या वितान. आता किती दिवस घेईन विलायला?
आता आठ दिवसामध्ये येते.
आठ दिवस घेईन. आणि तुमचं गाव कोणतं आहे?
हा, परभणीची.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट चौवेचाळीस एकोणसत्तर चौसष्ट.
हां, दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच लिटर.
दहा लिटर पक्की गॅरंटी दुधाची.
पक्की गॅरंटी, सगळी गॅरंटी राहील.
तर मायांगा सड्याची गॅरंटी किती दिवस घेऊन म्हणली विलायला?
आठ दिवसाच्या मधात.
आठ दिवस मधात घेईन मित्रांनो. तर पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट चौवेचाळीस एकोणसत्तर चौसष्ट.
हां हां. तर मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. बरबडी म्हणून एक गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाहू शकता शेतकऱ्याची मोठ्या मापाची जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो ही. तर पाहूया काय किंमत सांगतात म्हशीची.
मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. खूप मोठा जाफर जातीची म्हैस आणली मित्रांनो. काय किंमत सांगतात पाहूया. काय सांगली हो किंमत काकायची? एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायला तर. आणि दुधाची गॅरंटी काय हो? तर मित्रांनो, बारा लिटर दुधाची गॅरंटी एका टायमाची का दोन टायमाची? दोन टायमाची मित्रांनो, बारा लिटर दुधाची गॅरंटी आहे. किती वितान आहे होई? तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं? निळा म्हणून या गाव मित्रांनो, या गावच्या शेतकऱ्याची म्हैस आहे ही. अडलची क्वालिटी म्हणजे ब- सड्याची दुधाची गॅरंटी संपूर्ण. तर किती दिवस घेण्यात विलायला? तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस सत्याहत्तर अडतीस.
हां. तर शेतकरी काय पर्या शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही. तर सुरुवातीला तुम्हाला मी अ, शेतकऱ्याच्या म्हशी तुंडू तुंडू तुम्हाला बाजारामधले म्हशी दाखवत असतो मित्रांनो. तर ही शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपले चॅनल मित्रांनो तेहतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. या या ठिकाणी या साईटनं मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला जाफर जातीच्या म्हशी खूपच पाहायला भेटणार आहेत. तर पाहूया या दोन मित्रांनो काकांना कॉलेज का काकाच्या म्हशी क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगता या दोन्ही म्हशीची. जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे ही. खूप तयारीमध्ये अं, काकांना खूप चांगली तयारी केलेली आहे म्हशीची, पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही. तर काका काय सांगली किंमत त्याची? दीड लाख रुपये किंमत सांगेल त्यांना. काका किती वितान होई? हा, चौथ्या वितान आहे मित्रांनो. आणि काका दुधाची गॅरंटी काय? हा, किती आहे? म्हणजे पाल्टी घेतली होती का? पाल्टी घेतली होती मित्रांनो काकांना. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. नंबर नाही का? आणा काका, आणा पुढे. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो एकाच व्हिडिओमध्ये. तर समोर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर काय काय सांगतात या म्हशीची किंमत तुम्हाला सांगतो मित्रांनो. जाफर जातीची म्हैस आहे ही. आज आपल्या परभणी म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. काका मग घेतो एक मिनिट हा. काका गाव कोणतं हो तुमचं? तर काय सांगली किंमत म्हशीची? दीड लाख रुपये किंमत सांगायची. किती वितान आहे काका ही?
तिसऱ्याला
तिसऱ्या वितान आहे. आणि आता किती दिवस घेऊन विलायला?
पाच सहा दिवस घेतो.
पाच सहा दिवस घेईन का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
माझ्याकडे नंबर नाही फोन.
तर काका मायांगाची सड्याची दुधाची गॅरंटी संपूर्ण. दूध काय दिलेलं आहे त्याच्या त्याला? चौदा लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर नाही तुमच्याकडे? कोण नाही का तुम्ही सांगा आलं? कोण नाही आलं मित्रांनो? काकाला फोन नंबर माहीत नाही, तर नाही तुम्हाला नंबर दिला असता. तर क्वालिटी पाहू शकता हॉटेलची.